अब उठो देश के भाग जगाने हैं हमको।
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको।
कचरा संकलनाच्या बाबतीमध्ये आता नागरिकांमध्ये सातत्याने जागरूकता वाढत आहे. आता लोक देखील काही प्रमाणामध्ये प्रयत्न करायला लागले की कचरा गाडी जिथे तिथे कचरा टाकायचा. उर्वरित जे काही लोक अजून सहकार्य करत नसतात त्यांना आमची विनंती आहे की मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की आपल्याला इंदोरच्या धर्तीवरती काम करायचं आहे. इंदोर सारख्या शहरामध्ये आपण पाहतो कचरा कुठेही लोक इतरत्र टाकत नाहीत, कचरा गाडीवर टाकला जातो आणि तिथं महानगरपालिका, तिथं प्रशासन अत्यंत याच्यामध्ये गांभीर्याने काम करतं की कुठेही कोणी कचरा टाकला त्याला दंडात्मक कारवाई देखील केली जाते. मग ते कुठलाही व्यावसायिक असेल, हॉटेलवाला असेल, कुठलाही छोटा मोठा दुकानदार असेल, एखादा चहा व्यावसायिक असेल, या सगळ्यांवर त्याच्यामध्ये तिथं सूचना देऊन तिथं काम करण्याचा प्रयत्न त्या त्या प्रशासनाने करतायत. तशा प्रकारे आम्ही महानगरपालिकेच्या अधिकारी वर्ग यांनाही विनंती करतोय की तशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांना जागरूकता निर्माण करा आणि जागरूक करून जर लोक सहकार्य करत नसतील तर त्याच्यानंतर आपण ती कारवाई करावी, असं देखील आम्ही विनंती महापालिकेला केली आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत आज पाईपलाईन रोडवरती स्वच्छता अभियान घेण्यात आले. डी मार्ट ते बिस्तबाग चौक ते श्रीराम चौक ते नामदेव चौक ते छत्रपती संभाजीनगर रस्ता या मार्गावरती आपण स्वच्छता अभियान घेतले. या अभियानामध्ये डिवायडरच्या कडेची असणारी माती देखील आपण काढून घेतली. त्याचबरोबर काही बोर्ड्स आहेत, काही अतिक्रमण आहेत, ते देखील आपण आज काढून घेतले. माझ्या अहिल्यानगरवासियांना विनंती आहे, आपल्या घरात निर्माण होणारा जो कचरा आहे तो महापालिकेच्या घंटागाडीतच टाकावा, तो इतरत्र कुठेही टाकू नये. आपण सर्वांनी शहराच्या विविध भागामध्ये जे स्वच्छता अभियान राबवले जाते त्यामध्ये सहभागी व्हावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.